हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे, आपण सेफ स्कोर पाहणार आहोत 2024साठी MBBS government, BAMS government, defence quota आणि आपले प्रायव्हेटच्या कॉलेजचा कट ऑफ आपण चेक करणार आहोत. म्हणजे सेफ स्कोर काय राहील 2024साठी आपण ते स्टेप बाय स्टेप डिस्कस करणार आहोत. आणि त्यानंतर मी तुम्हाला डिस्कस करेल एक्झॅक्टली काउन्सिलिंग म्हणजे काय असते आणि रेग्युलर फीस किती असते त्याची, आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. काउन्सिलिंग तुम्ही स्वतःही घरी करू शकतात, फक्त एकच प्रॉब्लेम येतो, तुम्हाला काउन्सिलिंग करता काय येणार नाही, कारण की ऑलवेज तुम्हाला आहे ना वेबसाईटवरती ऑन राहावं लागतं. त्यामुळे आहे ना पॅरेंट्सला आणि स्टुडंटला काउन्सिलिंग ही लावावी लागते, त्यामुळे तुम्ही स्वतः काउन्सिलिंग करू शकत नाहीत, कारण की तुमची स्वतःची रिस्क असते. आता काउन्सिलिंगसाठी व्हॅलिड फीस किती राहील, एक्झॅक्टली काउन्सिलिंग म्हणजे काय आहे, मी ते सर्व तुम्हाला ओव्हरऑल डिस्कस करणार आहे आज step by step. Okay, so guys, आता आपला टॉपिक काय आहे, MBBS आणि BAMS government private safe score पाहणार आहोत आपण 2024 साठी. आणि त्यानंतर काय आहे, काउन्सिलिंग म्हणजे काय, म्हणजे एक्झॅक्टली काउन्सिलिंगची प्रोसेस काय असते, यामध्ये काय काय केलं जातं, जेणेकरून तुम्हाला त्याची किती चार्जेस पडतात, आपण ते डिस्कस करणार आहोत. ओके, आता अगोदर पाहू आपण कट ऑफ. ठीक आहे, सो गाईज, गव्हर्नमेंट MBBS साठी आपण कट ऑफ पाहणार आहोत अगोदर. 2024 साठी सेफ स्कोर काय राहील, म्हणजे इतका स्कोर असेल, म्हणजे जो तुम्हाला सेफ स्कोर मी सांगणार आहे तितका स्कोर असेल किंवा वरी असेल तर तुम्हाला 100% सीट भेटेल, काही काळजी करायची गरज नाही. त्याखाली जर स्कोर असेल तर तुम्हाला वेट करावं लागेल पुढच्या राऊंडचा, अपडेटचा काय येतील ते. ओके, सेफ स्कोर मी सांगत आहे तुम्हाला, कारण की गेल्या वर्षी गव्हर्नमेंटचा कट ऑफ मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला 24 मार्कांनी वाढला होता कट ऑफ, 24 मार्कांनी. सो यावेळेस आपण 30 ते 35 मार्कांनी जरी वाढवला तर तुम्ही सेफ झोनमध्ये आहात का नाही ते तुम्ही स्वतः चेक करा. ओके, आणि रिनीट होणार नाही, आताच क्लिअर करतो. जर इन्क्वायरी होत असेल, कोर्टात मॅटर गेलेला आहे, त्यामुळे रिनीटच्या भरोश्यावर कोणीही थांबायचं नाहीये. जुलैमध्ये आपली काउन्सिलिंग सुरू होईल, स्टेप बाय स्टेप आपल्याला ती जॉईन करायची आहे. ओके, आता स्टेप बाय स्टेप मी सर तुम्हाला सांगतो. ठीक आहे, पहिल्यांदा आपण गव्हर्नमेंट MBBSचा सेफ स्कोर पाहणार आहोत 2024 साठी. ओके, ओपनसाठी आहे 610, SC साठी 505, ST कॅटेगरीसाठी 375, VJ कॅटेगरीसाठी 560, NT1 530, NT2 583, NT3 600, OBC oblique SBC 600 आणि EWS oblique SEBC आता जे नवीन येणार आहे 605. हा गव्हर्नमेंटसाठी सेफ स्कोर आहे MBBSचा 2024चा. ओके, आता त्यानंतर आपण पाहू डिफेन्स कोटा, म्हणजे रिझर्वेशन जे असतं ते डिफेन्स कोट्याच्या काही सीट्स असतात गव्हर्नमेंटमध्ये, त्या डिफेन्स कोट्याचा आपण सेफ स्कोर पाहू यावरती, कारण की डिफेन्सच्या जास्त जागा जर भरल्या तर खालचे विद्यार्थी नाहीत लागणार, त्यामुळे तुम्ही डिसिजन घ्या की तुम्ही कोणत्या नंबरला आहात. ओके, डिफेन्स वन मुलांचा कट ऑफ 550 सेफ स्कोर आणि मुलींचा देखील 550च राहील D1 साठी सेफ स्कोर. त्यानंतर गव्हर्नमेंट MBBS साठी. त्यानंतर D2 545 मुलांसाठी आणि 540 मुलींसाठी. हा स्कोर सेफ आहे तुम्हाला 100%. ह्याच्या पुढे हा स्कोर असेल नाही तर ह्याच्यावरील स्कोर असेल, तुम्हाला MBBS ची सीट 100% भेटून जाईल, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. ओके, D3 साठी मुलांचा कट ऑफ आहे 560 आणि मुलींचा कट ऑफ आहे 558. हा होता MBBS गव्हर्नमेंटचा आणि डिफेन्स गव्हर्नमेंटचा कट ऑफ. ओके, आता आपण डिस्कस काय करणार आहोत? प्रायव्हेटचा कट ऑफ. MBBS प्रायव्हेटचा सेफ स्कोर काय राहील 2024 साठी. ओके, ठीक आहे. ओपनसाठी 550, प्रायव्हेटचा आपण डिस्कस करणार आहोत बरं का. प्रायव्हेटचा डिस्कस करत आहोत आपण. प्रायव्हेटसाठी MBBSचा सेफ स्कोर काय राहील महाराष्ट्रामध्ये? ओपनसाठी 550, SC कॅटेगरीसाठी 490, ST साठी 360, VJ साठी 535, NT1 साठी 510, NT2 साठी 560, NT3 साठी 565 आणि OBC oblique SBC seat नसते, पण तुम्हाला या ठिकाणी कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल, काही काळजी करायची गरज नाही. हा होता MBBS गव्हर्नमेंटचा, डिफेन्स गव्हर्नमेंटचा आणि प्रायव्हेटचा कट ऑफ महाराष्ट्रामधला 2024 साठी सेफ स्कोर. ओके, आता आपण डिस्कस काय करणार आहोत? BMS गव्हर्नमेंटचा कट ऑफ आपण डिस्कस करणार आहोत, BMS गव्हर्नमेंटचा. ओके, BMS गव्हर्नमेंटसाठी सेफ स्कोर आहे ओपनचा 520, SCचा 450, STचा 330, VJचा 485, NT1चा 460, NT2चा 494, NT3चा 485, OBC oblique SBC 515 आणि EWSचा 518. हा BMS साठी महाराष्ट्रामध्ये 2024चा सेफ स्कोर राहील गव्हर्नमेंटसाठी, BMSच्या गव्हर्नमेंटसाठी. ओके, त्यानंतरचा आपण टॉपिक काय आहे? आपण डिफेन्सचा कट ऑफ पाहू, त्यानंतर D1, D2, D3चा कट ऑफ पाहू. ओके, मुलांसाठी D1चा 430, वुमनचा आहे 445, हा D1चा कट ऑफ आहे. मुलींचा 445. ओके, D2 मुलांचा 360, मुलींचा 358. ओके, आणि त्यानंतर D3 मुलांचा 254 आणि मुलींचा 260. हा डिफेन्सचा कट ऑफ आहे D1, D2, D3 BMS गव्हर्नमेंटचा safe score. Okay, जास्त सीट नसतात, त्यामुळे विद्यार्थी वरी किती आहेत त्याच्यानुसार तुम्हाला डिसिजन घ्यायचा आहे. ज्यावेळेस तुमची SML येईल त्यावेळेस मी तुम्हाला सविस्तर सांगेल, जस्ट सेफ स्कोर तुम्हाला शेअर करत आहे. ओके, त्यानंतर आपण BMS प्रायव्हेटचा कट ऑफ पाहू किती आहे. BMSचा प्रायव्हेटचा कट ऑफ, आता BMSचा प्रायव्हेटचा कट ऑफ शेअर करण्याच्या अगोदर सांगतो तुम्हाला, गेल्या वर्षी 279चा शेवटचा विद्यार्थी होता, तर BMSच्या काउन्सिलिंगचं काही सांगता येत नाही, फक्त मी जस्ट तुम्हाला सेफ स्कोर शेअर करत आहे. याच्या खाली देखील विद्यार्थी लागू शकतो, याच्यावरील देखील विद्यार्थी 100% लागेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. ह्याच्या खाली देखील कट ऑफ येऊ शकतो, एक साधारणतः 290 पर्यंत कट ऑफ येऊ शकतो, पण मी तुम्हाला सेफ स्कोर शेअर करत आहे. ओके, ठीक आहे. ओपनसाठी 345, SC साठी 330, ST साठी 230, VJ साठी 345, NT 1 साठी 340, NT 2 साठी 348, NT 3 साठी 350, OBC oblique SBC साठी 342. हा BMSचा प्रायव्हेटचा कट ऑफ आहे. आलं लक्षात? यामध्ये तुमचा स्कोअर असेल, याच्यावरही असेल तर तुम्ही 100% लागताल. इतका स्कोअर असेल तरी लागताल, याच्या खाली देखील असेल 290, 95, 300 पर्यंत जरी असेल तर तुम्ही लागू शकता शेवटच्या राऊंडपर्यंत, काही सांगता येत नाही BMSच्या प्रायव्हेटच्या काउन्सिलिंगबद्दल. आलं लक्षात? आपण काय काय डिस्कस केलेलं? MBBS गव्हर्नमेंटचा कट ऑफ, डिफेन्सचा कट ऑफ, MBBSचा आणि MBBS प्रायव्हेटचा कट ऑफ, त्यानंतर BMSचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ, प्रायव्हेटचा कट ऑफ आणि डिफेन्सचा कट ऑफ. ओके, आपण कट ऑफ सेफ स्कोर काय आहे 2024 साठी हे आपण डिस्कस केलेलं आहे. आता एक्झॅक्टली विद्यार्थ्यांना माहीत नसतं की एक्झॅक्टली काउन्सिलिंग काय असते. आता मी तुम्हाला काउन्सिलिंग काय असते एक 3 टॉपिकमध्ये डिस्कस करणार आहे आणि एक्झाम्पल काही क्लासेसची मी फीस देखील काढलेली आहे, ते देखील तुम्हाला शेअर करणार आहे आणि तुम्ही स्वतः सांगा ती फीस व्हॅलिड आहे का नाही तुमच्या हिशोबाने. कारण की काउन्सिलिंग ज्यावेळेस तुम्हाला समजेल एक्झॅक्टली काउन्सिलिंग काय असते त्यावेळेस तुम्ही देखील विचार करताल की एक्झॅक्टली काउन्सिलिंग इतकी सोपी आहे का हार्ड आहे, ते सर्व डिस्कस करणार आहे. ओके, ठीक आहे. सो काय आता नेक्स्ट टॉपिक काय आपला, मेडिकल काउन्सिलिंग म्हणजे काय एक्झॅक्टली. आता जे विद्यार्थी नीट असेल, डिप्लोमा असेल, BSc nursing असेल, फार्मसी असेल, प्रत्येकाचे वेगवेगळे चार्जेस असतात. प्रत्येकजण काउन्सिलिंग करतं, कुणीही येऊन काउन्सिलिंग करतं, पण एक्झॅक्टली त्यांनी फीस जास्त घेतात, त्यांच्याकडे तेवढं स्किल्स वगैरे नसतात, त्यांचे चार्जेस जास्त असतात, कारण की ते स्वतः काउन्सिलिंग करत नाही आहेत, त्यांच्या खाली अंडर जो स्टाफ असतो तो करतो, त्यांना काही माहीत नसतं, जास्त एक्सपिरियन्स नसतो, पण ते करून घेतात. आणि विद्यार्थ्यांच्या काही दरवेळेस विद्यार्थ्यांच्या चुका होतात, त्यामुळे वरीपर्यंत थोडंसं प्रॉब्लेम येऊ शकते तुम्हाला. त्यामुळे विचार करून डिसिजन घेऊन तुम्हाला काउन्सिलिंग लावायची आहे. ओके, आता मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला डिस्कस करतो एक्झॅक्टली काउन्सिलिंग म्हणजे काय आहे. ओके, फर्स्ट CET सेलचे रजिस्ट्रेशन म्हणजे आपले 85% 15%चे, त्यानंतर ऑल इंडियाचे रजिस्ट्रेशन, ऑल इंडियाचे 15%च्या जागा, त्यानंतर अदर स्टेटचे रजिस्ट्रेशन. हे फर्स्ट तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचे यांचे, म्हणजे काउन्सिलिंग म्हणजे काय ते शिकवतं सांगत आहे तुम्हाला. यांचे रजिस्ट्रेशन करून द्यायचे असते, यांचे रजिस्ट्रेशन करून द्यायचे असते. एक साधारणतः CET सेलचा फॉर्म भरायला 10 मिनिट लागतात. ओके, ऑल इंडियाचा फॉर्म भरायला 7 मिनिट लागतात. अदर स्टेटचा थोडासा किचकट असतो, एक साधारणतः 15 मिनिट फॉर्म लागतात. हे रजिस्ट्रेशन फक्त वन टाइम असते. तुम्हाला शेवटच्या राऊंडपर्यंत खेळायचं असेल तर हे रजिस्ट्रेशन वन टाइम असेल. तुम्हाला कॉलेज भेटलं तर तुम्ही ऍडमिशन घेऊन मोकळे होतात, त्यामुळे हे रजिस्ट्रेशन फक्त वन टाइम असते, दुसरं काही करायची गरज नाही. हे पहिलं काउन्सिलिंगमध्ये काय करायचं, पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करायचंय आणि ओव्हरऑल किती आहे एक साधारणतः तुम्ही बघा ना, एक 25, एक साधारणतः 30 मिनिट, हा फक्त 30 मिनिटाचा फॉर्म, सर्व तुमचे अदर स्टेटचे असतील ते 30 मिनिटाचा फॉर्म, हा लक्षात. पहिला फर्स्ट. आता second, choice filling. Okay, choice filling option form भरणे, त्यानंतर ऑप्शन काढून देणे, फॉर एक्झाम्पल ऑप्शन काढून देणे. आणि जनरल आता कसं आहे माहिती आहे का, ऑप्शन एक साधारणतः स्कोर एक आपण ठेवला तर त्यांना आहे ना एकाच यादी चिटकून टाकायची, एकच यादी चिटकून द्यायची. क्लिअरली सांगतो तुम्हाला, एकच यादी. समजा 70 कॉलेज आहेत आणि त्या विद्यार्थ्याला समजा 450 मार्क आहेत, हा त्यांना हे यादी द्यायची, त्यांना दुसरं काही नाही. आणि समजा एक किती 500 स्कोर आलाय आणि त्याला BMS द्यायचे ऑप्शन, तर या 70 मधले आहे ना फक्त 30 द्यायचे वरचे, दुसरं काही नाहीये. जे तुम्हाला जशी ग्रुपमध्ये तुम्हाला यादी येते ती कॅरी फॉरवर्ड करायची आणि कॉलेज तुम्ही स्वतः देखील सर्च करू शकतात. असं नाही की कॉलेज भारी असतात, काही नाही. तुम्ही स्वतः काउन्सिलरपेक्षा विद्यार्थी स्वतः जास्त काउन्सिलिंग करतात, कारण की काउन्सिलरपेक्षा विद्यार्थी जास्त इन्क्वायरी करतात कॉलेज कसे आहे कसं नाही, तेवढं की काउन्सिलरला माहीत नसतं. आलं लक्षात तुम्हाला? ठीक आहे, 2 नंबरचा पॉईंट समजला. म्हणजे तुम्हाला choice filling, choice of best option देण्यासाठी लागतात. एक चॉईस ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी कमीत कमी 10 ते 15 मिनिट लागतात बरं का. आताच सांगतो, जास्त असतील MBBS BDS असतील तर थोडासा वेळ लागेल, पण काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण की थोडेसे ॲड करायला काही प्रॉब्लेम येत नसते. त्याच्यामुळं या ठिकाणी देखील एक साधारणतः तुम्ही या ठिकाणी देखील 30 मिनिट पकडा, चालते आपण 30 मिनिट पकडू, काय अडचण नाही या ठिकाणी. म्हणजे या ठिकाणी रजिस्ट्रेशन 30 मिनिट आणि ऑप्शन फॉर्म 30 मिनिट. आता त्यानंतरचा टॉपिक पहा, group information, message, video, guide, all same student. आता सगळे विद्यार्थी टॉपर जे असतील, लोअर जे असतील, किती कोणते काही विद्यार्थी असतील त्यांना ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल, ग्रुपमध्ये ॲड करतात, त्यानंतर व्हिडिओ थ्रू मार्गदर्शन करतात किंवा SMS through मार्गदर्शन करणार. कंबाईन, सर्वांना कंबाईन एकच, म्हणजे पर्सनल नसतं त्याच्यामध्ये, पर्सनल घ्यायची गरजच नसते. कारण की एक साधारण तुम्हाला क्लिअरली सांगतो, 610च्या पुढच्या सगळ्यांना माहीत असते MBBS लागणार आहे, 550च्या म्हणजे कट ऑफ सर्व विद्यार्थ्यांनी पाहिलेलं असतं, त्यांना देखील माहीत असतं 100% कट ऑफ लागणार आहे. एक साधारणतः 5 ते 10 मार्क किंवा गेल्या वर्षी 24 मार्काचा फरक आलता, एवढा मोठा फरक आलता गेल्या वर्षी. त्यामुळे काउन्सिलिंगचे हे 3 कारण आहेत, फक्त ह्या 3 कारणासाठी तुम्हाला काउन्सिलिंग लावावी लागते. आता काउन्सिलिंगची फीस मी सर्च केलेली आहे, 5000, 7000, 8000 आणि कम्प्लीट पॅक जर असेल तर 15 ते 20 हजार, 15 ते 20 हजार. काउन्सिलिंग किती आहे बघा तुम्हीच किती आहे. राऊंड बाय राऊंड असतात, I know, कारण की सगळ्यांना ग्रुपमध्ये इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करतो, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण सर्वांना सेमच इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केली जाते ना, त्याच्यामुळं सर्वांना त्याच याद्या प्रोव्हाइड केल्या जातात, डॉक्युमेंट्सच्या त्याच याद्या प्रोव्हाइड केल्या जातात, मार्गदर्शन तेच दिलं जातं. असं नाही की तुम्हाला चांगले मार्क पडले 700 मार्क पडले तुम्हाला चांगली यादी भेटेल, सेम नाही आहे. तुम्हाला स्वतःलाच माहीत असतं तुम्हाला कोणतं कॉलेज भेटत असतं, फक्त तुम्हाला जास्त ऑनलाईन थांबता येत नाही, त्यामुळे तुम्हाला काउन्सिलिंगची गरज असते. काउन्सिलिंगची फी समजली तुम्हाला. आता तुम्हीच मला सांगा, इतक्या काउन्सिलिंगसाठी एवढी फीस ओके आहे का तुमच्या मनाने? कमेंटमध्ये तुम्ही मला सांगू शकता. 5,000, 7,000, 8,000, साधारणतः 15,000 ते 20,000 पूर्ण पॅकेज. आणि आहे बरं का काउन्सिलिंग आहे. खूप विद्यार्थ्यांनी मला मॅसेज देखील करून विचारलेला आहे, सर तुमची काउन्सिलिंगची फीस किती आहे, आणि दुसऱ्यांची पण सांगितलेलं आहे. तेवढं पर्सनली काही गायडन्स भेटत नसतं, कारण की त्यांच्या अंडर स्टाफ असतो, त्यांच्या अंडर स्टाफ असतो. आणि स्टाफ कोणता असतो आताच क्लिअर करतो तुम्हाला. स्टाफ तुम्हाला काय वाटलं का लय शिकलेला असतो का? बिलकुल नसतो. स्टाफ हा बिलकुल शिकलेला नसतो. शिकलेला असतो तर त्यांना पुण्याला जॉब केला नसतं का? एक साधारणतः 12वी पास आउट, त्यानंतर शिकत असलेला degree BA, BCom, BCA, BSc असे विद्यार्थी फॉर्म भरायला असतात. आणि तुमचा पहिला फॉर्म भरला किंवा एक समजा जास्त विद्यार्थी असले तर ते नंतर तुम्हाला नीट देखील बोलत नाहीत. आताच क्लिअर करतो तुम्हाला, ते देखील तुमचा फोन देखील उचलत नाहीत किंवा तुम्हाला नीट देखील बोलत नाहीयेत. फीस किती आहे एवढी, म्हणजे एकदा तुम्ही फीस पे केली, तुम्ही कोण आम्ही कोण, काही संबंध नसतो त्यांचा. त्यामुळे जरी तुम्ही बाहेर ॲडमिशन घेतला असेल तर पूर्ण फी कधी पे करायची नसते, अर्धी फी पे करायची असते. त्यानंतर तुम्हाला डिसिजन घ्यायचं असतं. कारण की जर तुम्हाला प्रॉपरली गायडन्स भेटत असेल तर 100% तुम्ही घेऊ शकता, कारण की तुम्ही स्वतःचे पैसे भरून तुम्ही काउन्सिलिंग करत आहात, अशी अशी तशी काउन्सिलिंग करत नाहीयेत. आलं लक्षात? समज तुम्हाला आपण काय काय डिस्कस केलेलं आहे. ओके, आता मला सांगायचं नव्हतं पण जस्ट मी विद्यार्थ्यांनी मला मेसेज केलेले आहेत म्हणून शेअर केलेला आहे मी. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करू किंवा मेसेज करू शकता. इन केस जर बिझी येत असेल किंवा बंद येत असेल किंवा रेंजमध्ये नसेल तर तुम्ही मला मेसेज करा, सर मला कॉल करा, मला बोलायचं आहे, मी तुम्हाला कॉल करेल 100%. आणि मी प्रत्येक विद्यार्थ्याला बोलतो आणि तुम्हाला कॉल देखील येतो. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.